अहो मी कामात असते, नातू आहे माझा छोटा. नमस्ते नम नमस्ते. दोन कमेंट नाही, भरपूर कमेंट टाकल्या मी श्री स्वामी समर्थांच्या. स्व श्री स्वामी समर्थांच्या कमेंट टाकल्या आणि पळून आले मी. क्रांतीताई काय सांगू तुम्हाला, काय सांगू क्रांतीताई तुम्हाला, मी काय मोकळी बाई आहे का सांग बरं? लेकरूवाळी बाई आहे मी. हा विठू माझा लेकरूवाळा.
क्रांतीताई, नागपंचमीला काय काय केलं मग तुम्ही आज? नागपंचमीच्या शुभेच्छा तुम्हाला. काय काय केलं तुम्ही आज? आम्ही आज उकड कानुले करणार आहोत. उकड कानुले आहेत का गेल्या? का बरं लवकर गेल्या मीनाक्षीताई? का बरं लवकर गेल्या? तुम्ही पण पळाले आता. हा, तुम्ही पण गेले आता. छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम, लगे प्यारा जग सारा. छू कर मेरे मन को किया कि तूने क्या इशारा, बदला ये मौसम, लगे प्यारा जग सारा.
<laughs>
डान्स कर काय बोलल्या, डान्स कर. ना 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 ना.
आपण गाणं लावूया.
जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा, फाटक धोतर हातात काठी कानाने भैरा. डुगु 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 मन हलती दाढी पांढरी जे. देव बोलाया लागला बानूला गाव मज जेजुरी. देव बोलाया लागला बानूला गाव मज जेजुरी जी. जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा, फटक धोतर हातात काठी कानाने भैरा. डुगु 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 मन हलती दाढी पांढरी जी. देव बोलाया लागला बानूला गाव मज.
उभं राहा.
कसा? फुस फुस फुस.
सख्याची बाधा झाली.
किती छान केलं बघ, आठशे सव्वीस लाईक आहेत.
मग.
श्रीकृष्णाच्या फोटो वरती नुसते.
When Telugu meets Marathi. Rajahmundry Ragamanjari మాయమ్మ పేరు తెలవనోడు లేరు మిస్తిరి. కళాకారుల ఫ్యామిలీ మరి నే గజ్జ కడితే నిద్రపోదునంట రాత్రి. డొక్కెమ్మంది బనానలా అంగత్ రక్తాత్ సన్న.